नमस्कार मित्रांनो, घरातील लोक जे असतात, वयस्कर लोक, ते आपल्याला प्रत्येक वेळेस सांगत असतात हे असं करू नको, तसं करू नको. आपल्याला वाटतं की हे चुकीचे सांगतात, पण त्याच्यामागेही काही कारण असू शकतात. कधी कधी लोक सांगतात बाहेर ओले केस घेऊन रात्री जात जाऊ नको, त्याचबरोबर खूप मेकअप करत जाऊ नको, त्याचबरोबर अत्तर सेंट जे स्ट्रॉंग आहे हे स्ट्रॉंग मारून रात्री बाहेर कुठं जात जाऊ नको, अशा ठिकाणी जात जाऊ नको ज्या ठिकाणी दफनभूमी आहे, त्याचबरोबर अशा ग्राउंडवर जात जाऊ नको जिथं लोकं जात नाहीत, काहीतरी कारण आहे जिथं भूतटकी असं सांगतात, जात जाऊ नको. पण आपली जी यंग जनरेशन आहे ती यंग जनरेशन याला मानत नाही, ऐकत नाही त्यांचं, आणि ते काय करतात, अशा ठिकाणी बळमन जातात. तर अशीच एक घटना घडलेली आहे, जी सत्य घटना घडलेली आहे, ती ठाणे या ठिकाणी घडलेलं आहे. तर अशा प्रकारच्या हिस्टॉरिकल, मिस्ट्रियस, त्याचबरोबर रिअल स्टोरी ऐकण्यासाठी तुम्ही या चॅनेलला सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी ठाणेमध्ये एक कपल होतं, मोहम्मद आणि आसिफा, आणि त्यांना फक्त एकच मुलगी होती जिचं नाव दिनार. दिनार दिसायला अतिशय सुंदर, देखणी, की असं म्हणतात की तिच्या ज्या मोहल्ल्यामध्ये, तिच्या ज्या गल्लीमध्ये जी लोकं आहेत, जी मुलं आहेत, ती मुलांच्या कायम तोंडामध्ये दिनार हे नाव, कारण की दिनार ही दिसायला अतिशय सुंदर, देखणी मुलगी आणि चेहरा अट्रॅक्टिव्ह, त्याचबरोबर स्वभाव चांगला, त्यामुळे गल्ली मोहल्ल्यातली जी सगळी मुलं होती ती तिच्यावर लाईन मारायची इन शॉर्टमध्ये. तर आता हिचं वय झालं होतं 19 आणि ही घटना आहे 2001 साली. हिचं वय झालं होतं 19 आणि घरात त्यांनी विचार केला आपली एकुलती एक मुलगी बरोबर आहे, पण हिचं लग्न केलं पाहिजे, म्हणून त्यांनी मुलगा पाहायला सुरुवात केली. मुलगा पाहायला सुरुवात केली, भरपूर स्थळं आली, पण त्यातील त्यांनी एक मुलगा निवडला आणि तिच्याबरोबर तिची सगाई केली. सगाई केल्यानंतर लग्नाचा दिवस ठरला आणि लग्नाच्या आदल्या दिवशी हे जे दिनारचे वडील होतात त्यांना फोन आला आणि त्यांना त्या ठिकाणी सांगितलं की तुमचा जो होणारा जावई आहे त्याचा एका कार ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झालेला आहे, त्यामुळे हे लग्न कॅन्सल. आता यामध्ये दिनारला त्या मुलामध्ये एवढा रस नव्हता किंवा लव्ह मॅरेज नव्हतं, त्यामुळे दिनारला त्याविषयी काही वाटलं नाही. नॉर्मलमध्ये ओके म्हटलं, आता काय झाले ते झाले, आपण पुढे गेलं पाहिजे असं म्हटलं. असंच 2-3 महिने गेले. 2-3 महिन्यानंतर दिनारला पुन्हा एक स्थळ आलं. आता हे स्थळ होतं तिचाच मित्र अरबाज याचा. अरबाज आणि तिची खूप चांगल्या पद्धतीची मैत्री होती आणि यामध्ये हे दोघं एकमेकाला लाईक करत होते. जेव्हा स्थळ आलं, घरातल्यांनी विचार केला की अरबाज पण आपल्या बघण्यातला एक चांगला मुलगा आहे, अरबाजचं आणि हिचं लग्न करून टाकूया.
पुन्हा त्या ठिकाणी अरबाज आणि दिनारचं लग्न करून दे आपलं सगाई झाली. सगाई झाली, लग्नासाठी एक महिन्यानंतर दिवस ठरला आणि ज्या दिवशी लग्न होतं त्याच्या आदल्या दिवशी पुन्हा एकदा तसाच ॲक्सिडेंट, जसा जो तिचा पहिला मुलगा बघायला आला त्याच पद्धतीनं या अरबाजचा ॲक्सिडेंट झाला आणि त्यामध्ये अरबाजचा जीव गेला. आता अरबाजचा जीव गेल्यानंतर या ठिकाणी यावेळी घरातली लोकं थोडा डिप्रेशनमध्ये गेली. कारण काय झालं, एक घटना झाली माणूस समजू शकतो, पण सेम घटना सेम व्यक्तीबरोबर लग्नाच्या आदल्या दिवशी होते तर त्या लोकांमध्ये थोडं निगेटिव्हनेस निर्माण होतो किंवा एक भयाचं वातावरण निर्माण होतं. तशी परिस्थिती या ठिकाणी दिनार आणि तिच्या घरातल्यांची झाली. त्यानंतर काय केलं की बाबा आणि थोड्या दिवसांनी लग्नाला मुलगा बघायला चालू केलं. पण आता सिच्युएशन अशी झाली, दिनारच्या लग्नासाठी मोठी स्थळं जी येत होती, म्हणजे मोठ्या प्रमाणात स्थळं येत होती, ती स्थळं येण्याची आता बंद झाली. का बंद झाली? कारण की तिच्या असं म्हटलं जाऊ लागलं की आता हिच्यावर जो लग्न करेल तो मृत्युमुखी पडणार लग्नाच्या आदल्या दिवशी, तर बेटर आहे की हिच्यावर लग्नच न केलेलं चांगलं. आणि त्यामुळे हिला स्थळं यायची टोटली बंद झाली, टोटली स्थळं बंद यायची झाली. जवळपास 3 महिने गेले, दिनार 3 महिने झालं घरातून बाहेरच नाही. तिची जी बेडरूम होती त्या बेडरूममध्ये दिवसभर काहीतरी विचार करत बसायची, घरात जेवण करायची, पुन्हा बेडरूममध्ये येऊन बसायची. कॉलेज वगैरे त्याने सगळं बंद केलं होतं. आता यामध्ये काय झालं, दिनारला काहीतरी विचित्र वाटू लागलं रात्री. मग एक दिवस त्यानं आईला आपल्या सांगितलं, आम्ही म्हणतो ती म्हणतात तिला, तर तिच्या आम्हीला तिने सांगितलं की बघ आई म्हणे की मला माझ्या रूममध्ये रात्री कोणीतरी आहे असं जाणवतं, कोणीतरी माझ्या बेडवर येतं असं जाणवतं, त्याचबरोबर मला काहीतरी पुटपुटल्याचा आवाज येतो आणि त्याचबरोबर ती व्यक्ती माझ्या अंगाला नको त्या भागाला स्पर्श करत आहे असं मला जाणवतं. तर आईवडिलांना काय वाटलं की बाबा ही आता मे बी काहीतरी डिप्रेशनमध्ये गेलेली आहे ही मुलगी, कारण की 2 लग्न मोडलेले आहेत त्यामुळे ही डिप्रेशनमध्ये गेलेली आहे आणि त्यामुळं ही आता हे असं म्हणत आहे असं घरातल्यांना वाटलं. असंच चालू झालं. तिनं 4-5 वेळा आईवडिलांना सांगितलं, आईवडिलांनी काय ओके ओके म्हणून ठेवलं. आता या ठिकाणी वर्ष 1.5 वर्ष घेऊन गेलं, पण दिनाला या ठिकाणी कोणत्याही प्रकारची स्थळं जी लग्नासाठी ती स्थळं येत नव्हती. कारण की कोण आई वडील आहेत की जो आपल्या मुलाला मृत्यूच्या दारेमध्ये नेऊन सोडतील, त्यामुळे या ठिकाणी कुणी तयार झालं नाही. शेवटी दिनारच्या वडिलांनी एक निर्णय घेतला. तो निर्णय असा घेतला की बघा, मस्जिद असतात आणि मुंबईमध्ये मीरा मस्जिद म्हणून फेमस आहे. तर या मीरा मस्जिदमध्ये या ठिकाणी हिला घेऊन गेले दिनारला. दिनारला घेऊन गेल्यानंतर तिथं जे मौलाना असतात तर त्या मौलाना त्याविषयी थोडं नॉलेज असतं असं म्हटलं जातं. तर त्या ठिकाणी ते एका मौलानापाशी घेऊन गेले आणि जेव्हा त्या मौलानांनी तिच्या डोक्यावर हात ठेवला तेव्हा त्यांना काही गोष्टी जाणवल्या. त्या गोष्टी त्यांनी या ठिकाणी दिनारच्या आईवडिलांना सांगितल्या. दिनारच्या आईवडिलांना त्यांनी काय सांगितलं, तुमची मुलगी तुम्हाला काहीतरी सांगते, एवढ्या दिवसात काहीतरी सांगत होती की तिला कोणतरी रात्री अपरात्री परेशान करतंय किंवा तिच्या नको त्या अंगाला स्पर्श करतंय, तिला कोणीतरी बडबडल्यागत वाटतंय, असं तिने काय तुम्हाला सांगितलंय का? तर दिनारच्या आईवडिलांना शॉक, कारण की हो म्हणे आमच्या मुलींनी तर असं आम्हाला सांगितलंय पण आम्ही काय सिरियस घेतलं नाही म्हणे. तर ती जी मुलगी तुमची सांगत होती ती सर्व काही खरं आहे. तुमची मुलगी जे बोलत होती एक आणि एक वाक्य या ठिकाणी खरं आहे असं मौलानांनी त्याला सांगितलं. त्याचबरोबर मौलानांनी काय केलं की थोडा आणि डीपमध्ये जाऊन काय केलं, त्यांचे वेगवेगळे तोडके असतात, म्हणजे काहीतरी करतात आणि ते चेक करतात की बाबा नेमकं कशामुळे होतंय काय होतंय या ठिकाणी ते चेक करतात. आणि तो तोडगा त्यांनी चेक केला आणि त्यामध्ये त्यांना असं जाणवलं आणि त्यांच्या दिनारच्या आईवडिलांना त्याचबरोबर दिनारला त्यांनी ही गोष्ट सांगितली. म्हणे दिनार तू दिसायला खूप चांगलं आहे, सगळं व्यवस्थित आहे, पण दिनार तुला तू असं करतेस का म्हणे की जेव्हा तू पूर्वी कॉलेजवरून घरी यायचीस त्यानंतर थोडा अभ्यास करायचीस, अभ्यास जेवण झाल्यानंतर रात्री 5:30-6 वाजता शॉवरखाली आंघोळ घ्यायचीस, तुझी केस वल्लेच आहे अशी सोडायचीच, सुंदर असा मेकअप करायची आणि त्याचबरोबर स्प्रे मारून अशा कोणत्या ठिकाणी जात होतीस का जिथं तुला गेलं नाही पाहिजे रात्रीच्या वेळी? तर दिनार म्हणली हो म्हणे की मी आमच्या घरापाशी एक ग्राउंड आहे आणि तिथं पूर्वीच्या काळी दफनभूमी होती, तर त्या ठिकाणी मी आणि माझे मित्र त्या ठिकाणी जात होतेस. तर जे मौलाना होते ते मौलाना सांगितले हेच तुझं चुकीचं आहे म्हटले, हे तू करत होतीस ना की बाबा केस ओली सोडून त्याचबरोबर स्प्रे मारून मेकअप करून तू जो मित्रांच्या बरोबर त्या ठिकाणी जात होतीस, पण तू जो अत्तर लावत होतीस, जो बॉडी स्प्रे मारत होतीस, तो अतिशय स्ट्रॉंग होता आणि हाच स्ट्रॉंग जो तुझा परफ्यूम आहे त्यामुळे तो जो जीन आहे, जीन किंवा आत्मा म्हणा, तो आत्मा ॲट्रॅक्टिव्ह झालेला आहे आणि त्याला तू आवडतेस आणि एक आत्माच तुझ्या मागं लागलेला आहे असं या ठिकाणी त्यांनी सांगितलं. घरातल्यांना ते पटलं नाही खरं सांगायचं. ते मौलाना सांगत होते की बाबा ह्याच्यावर लवकरात लवकर उपाय करा, नाही तर पुढे या मुलीचं अवघड होईल. घरातल्यांना ते पटलं नाही, घरातले हो हो करूया म्हटले आणि त्या ठिकाणाहून ते निघून गेले. त्यांनी त्या ठिकाणी काय उपाय करायचा त्यांनी त्या ठिकाणी विचार केला नाही.
ते त्या ठिकाणाहून निघून गेले. त्यांना वाटलं की बाबा आता स्थळं येतील, परत स्थळं येतील. तर 2001 साली ही घटना घडली होती. त्यावेळी तिचं वय होतं 20. सध्या 2025 चालू आहे. सध्या तिचं वय 45 वर्ष आहे दिनारचं, आणि दिनारचं अजूनही लग्न झालेलं नाही. दिनार अजून कुवारी आहे. का? कारण की तो जीन आहे, आत्मा आहे, तो कुणालाही या तिच्यापर्यंत येऊ देत नाही. आणि त्याचबरोबर तिला स्थळं येण्याची टोटली बंद झाली होती. वयाच्या 30-32 वर्षापर्यंत त्यांनी मुलगा बघण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना कुठूनही स्थळं मिळालं नाही. जेव्हा एखादा मुलगा यायचा तेव्हा त्या लोकांपर्यंत तिच्या ज्या पूर्व लग्न जे मोडलेलं होतं त्या मोडलेल्या लग्नाच्या अफवा जात होत्या. त्याचबरोबर तिच्यावर अजूनही सद्यस्थितीला, आता 2025 आहे, आज सद्यस्थितीला तिच्यावर ती आत्मा म्हणा किंवा जीन म्हणा, तर तिच्यावर अतिप्रसंग करतो. तो असा समजतो की तिचा नवरा आहे आणि जी दिनार आहे ती त्याची बायको आहे. यामध्ये काय झालं की ती जी बॉडी स्प्रे मारत होती तो बॉडी स्प्रेचा सुगंध इतका स्ट्रॉंग होता की ती ज्या मैदानावर जात होती मित्रांनी भेटायला संध्याकाळी, त्या मैदानावर तो जीन होता, तो आत्मा होता, तो तिच्याकडे अट्रॅक्टिव्ह झाला. आणि जेव्हा त्यानं पहिल्यांदा तिला पाहिलं त्यानंतर या ठिकाणी याची सुरुवात झाली. तर मित्रांनो, जसं आपले घरातले सांगतात की बाबा इकडं जाऊ नको, तिकडं जाऊ नको, तर काही गोष्टीमध्ये तथ्य असतं. असं नाही की ती मूर्ख आहे, वयस्कर लोक आहेत, ती मूर्ख आहेत आपल्याला सांगतात, हे बोलणं चुकीचं आहे. त्यांचंही आपण ऐकलं पाहिजे, कारण की घरातले लोक कोणतंही आपल्या व्यक्तीला किंवा आपल्या मुलाला चुकीचा सल्ला देत नाहीत. तर घरातल्यांचं ऐकत जावं. आणि अशा ठिकाणी जे काही असे ठिकाण आहेत जे की आपण म्हणू शकतो भूताटकी ठिकाणं, ज्या ठिकाणी जाणं योग्य नाही, अशा ठिकाणी जाणं मुख्यतः करून टाळलं पाहिजे. म्हणजे फॉर एक्झाम्पल एखादं हॉरर प्लेस आहे, म्हणजे स्मशानभूमी आहे, त्याचबरोबर रात्रीच्या वेळी स्मशानभूमीत केस ओलं ठेवून बॉडी स्प्रे मारून अशा ठिकाणी जाणं हे टाळलं पाहिजे. काही काही मैदान असतात, अशा ठिकाणी जाणं टाळलं पाहिजे. काही काही हॉन्टेड प्लेस असतात, अशा ठिकाणी जाणं टाळलं पाहिजे. त्याचबरोबर रात्रीच्या वेळी, मुख्यतः जर म्हणतो रात्रीच्या वेळी किंवा दिवसाही असो, जे हॉन्टेड प्लेस आहेत अशा ठिकाणी जाणं टाळलं पाहिजे. तर ही जी घटना आहे, ही घटना दिनारचे चुलत काका आहेत जे की अहमद म्हणून आहेत, तर त्या अहमद आहेत त्यांनी या ठिकाणी माझ्याशी शेअर केलेले आहे. तर मित्रांनो, आजची जी स्टोरी आहे ही स्टोरी कशी वाटली, आणि पुन्हा एकदा सांगतो की जर तुमच्या घरातील लोक तुम्हाला जर एखादी गोष्ट सांगत असेल असं करू नको तसं करू नको, तर त्यांचं ऐकत जा, कारण की यामध्ये काही असू शकतं. आणि तुम्ही जर मला विचाराल तर जीन किंवा भूताविषयी तुला काय वाटतं, तर ज्या ठिकाणी खरंच देव आहे त्या ठिकाणी राक्षस भूतही असू शकतात. Thank you.